अरे धीरे बोला इधर.
झालं आता. एक
मारीला मी.
ए, don't behave yourself.
हरामी साल्या.
ए, गाली नका देऊ, गाली किसको दे रहे हो?
ओ, गाली किसको दे रहे हो मैडम?
पोलिसांचं काम कायद्याचं संरक्षण करणं आणि लोकांना मदत करणं आहे. पण तेच पोलीस जर लोकांना घाबरवत असतील किंवा त्यांच्यावर दादागिरी करत असतील तर तुम्ही काय म्हणाल? असाच एक प्रकार समोर आलाय. मुंबईतल्या व्ही पी रोड पोलीस ठाण्यात पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डे यांनी एका तक्रारदार महिलेसोबत गैरवर्तन केल्याची घटना घडली आहे. या महिलेनं जेव्हा पोलिसांना उत्तर दिलं तेव्हा दुर्गा खर्डे इतक्या संतापल्या की त्यांनी रागाच्या भरात आपला बॅच काढून त्या महिलेच्या दिशेने भिरकावला. ही संपूर्ण घटना पोलीस ठाण्यात उपस्थित असलेल्या लोकांनी आपल्या कॅमेऱ्यात कैद केली आणि आता हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतोय. यश करांडे नावाचा एक व्यक्ती the dream weavers नावाच्या कंपनीच्या ऑफिसमध्ये त्याचे थकीत पैसे घेण्यासाठी गेला होता. पण कंपनीच्या मालकाने त्याला पैसे दिले नाहीत. उलट गुंडांच्या मदतीने त्याला मारहाण करण्यात आली. या घटनेची तक्रार देण्यासाठी तो व्ही पी रोड पोलीस ठाण्यात गेला, पण पोलिसांनी त्याची तक्रार घेण्यास नकार दिला. त्यानंतर पोलीस ठाण्यात बराच गोंधळ झाला.
Okay okay madam.
Madam, एक घंटे से मैं भी परेशान हूँ और मेरे को नहीं मिल रहा है.
अरे सब बात पता है मैडम, थोड़ा धीरे बोलो ना.
तो फिर आप लोग इन लोगों को बोलो ना, मैं धीरे बोल रही हूँ, आप चिल्ला रहे हो मैडम. आप हाथ नहीं उठा सकते, आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे,
अरे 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 जाऊन दे.
मोबाइल अरे धीरे बोलो इधर.
प्लीज आप हाथ नहीं उठा सकते मेरे पे. आप चिल्ला रहे हो, आप चिल्ला रहे हो.
कितने जोर से बोले तो आए थे भाले तो मारीला मी.
ए, don't behave yourself.
हरामी साल्या.
ए, गाली नका देऊ, गाली किसको दे रहे हो?
ओ, गाली किसको दे रहे हो मैडम?
गाली किसको दे रहे हो? रिकॉर्ड करो, गाली किसको दे रहे हो आप?
एक मिनट, आप गाली किसको दे रहे हो?
गाली किसको दे रहे हो? नहीं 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 नहीं, रिकॉर्ड करो, गाली किसको दे रहे हो?
सोच गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
पूरा रिकॉर्ड
देख ले मेरा मेरा नाम ले.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम.
हा व्हिडिओ आता मोठ्या प्रमाणावर व्हायरल होतोय. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसतं की पोलिसांनी तक्रार घेण्यास नकार दिला. त्यामुळे संतप्त लोकांनी पोलिसांना जाब विचारण्यास सुरुवात केली. यामुळे पोलीस उपनिरीक्षक दुर्गा खर्डे अधिक भडकल्या आणि त्यांनी तक्रारदारांना पोलीस ठाण्याबाहेर काढायला सांगितलं. मात्र लोक बाहेर जाण्यास तयार नव्हते. त्यामुळे वातावरण आणखी तापलं. दरम्यान लोकांनी हा व्हिडिओ काढून तो व्हायरल करण्याची धमकी पोलिसांना दिली. या धमकीमुळे खर्डे यांचा पारा आणखी चढला आणि त्यांनी रागाच्या भरात आपला बॅच फेकून महिलेच्या दिशेनं भिरकावला. जिथे तक्रार करायची आहे तिथे करा असं प्रत्युत्तरही त्यांनी दिलं.
पूरा रिकॉर्ड.
गेला Instagram, social media, Twitter, YouTube.
देख ले मेरा मेरा नाम ले.
झालं आता. एक मिनिट, एक मिनिट हो मॅडम.
बोलायला लावा.
काय क्या क्या फेका?
वो बहुत फ्रस्ट्रेटेड है अपने जॉब से.
बघा, हे यांचा आहे ना बॅच, यांचा बॅच काढून हे ना आमच्यावरती फेकतायत.
और इसमें इतना बड़ा पिन था जो मेरे को लग सकता था, मेरे आंख में, मेरे आंख में लग सकता था ये.
नाव बघा यांचं, नाव बघा. एक मिनट, हे पिन है ना, ये पिन इनके हाथ में लग सकता था. हाँ, क्या नाम है इनका?
She is frustrated. आप धीरे बोलो, आप जॉब कर रहे हो, आप चिल्ला रहे हो.
दुर्गा माने खर्डे. आता हा व्हिडिओ जाणार.
सांगा ना.
अरे जा.
हा, आम्ही सिव्हिलियन्स आहे आणि आम्ही एज्युकेटेड आहे.
त्या बापाला घाबरते मी.
आम्हाला राईट आहे.
मला
त्या- आम्ही टॅक्स देतो, त्याच्यामुळे तुम्ही इकडे बसलेले आहात.
अरे बस ना, मग लेफ्ट नाही पाहिजे.
आम्ही टॅक्स देतो, आम्ही आमचे टॅक्सचे पैसे देतो, जीएसटी देतो, त्यामुळे ही वर्दी आहे तुमच्यावरती. तुम्ही असं नाही बोलू शकत आम्हाला.
Control yourself.
माझं मॅटर चालू आहे तर हे एवढ्या जोराने बोलते.
हे फेकून कशाला मारताय? How can she throw her badge?
मेरे को धमकी कैसे दिया?
How can she throw her badge on her?
नाही जाणार मी.
How can she throw her badge on her? Is that legal? ते लीगल आहे का? ते लीगल आहे का सर?
इधर आओ, इधर आओ, इधर आओ. मेरे से बात करो, मैं मैं करता हूँ. क्या कंप्लेंट है आपका? मैं बोल रहा हूँ.
सर, बॅच फेक के मार रहे हैं उनके मुंह पे.
इधर आओ, इधर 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 आओ.
नहीं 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 सर,
अरे मेरे मेरे पास आओ ना.
हे चुकीचं आहे.